गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर काल होती 3 तारीख. 3 तारखेला आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण बोलवलं होतं. तर गेलो 3 तारखेला, कारण डॉक्टर बोलले होते 3 तारखेला ॲडमिट करायचं, 5 तारखेला ऑपरेशन राहील. तर ऑपरेशन करायचं ह्या आम्ही तयारीमध्ये गेलो होतो. सगळं काही घेऊन गेलो होतो, कपडे वगैरे मानसीचे. आणि गेलो, मानसीचे पप्पा त्यात बोलले होते का तुम्ही दोघेजण या, मी तिथे तुम्हाला स्टेशनला भेटेल. तर तशाच तयारीमध्ये आम्ही मानसी आणि मी सकाळीच गेलो घरातून, 6 वाजता निघालो आणि बरोबर हॉस्पिटलमध्ये 7:30 वाजायला पोचलो. तर 7:30 वाजेपासून जे त्यांनी बसवलं आम्हाला, तर 8:30 वाजेपर्यंत मग पेपर वगैरे घेतला. तर डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर बोलले तुम्ही ओटीला जावा आणि तिथे बसा आणि डॉक्टर येतील तर डॉक्टरांसोबत बोलून घ्यावा. तर ओटीला गेलो. ओटी म्हणजे ऑपरेशन थिएटर बरं का. तर तिथे गेलो, तिथे बसलो. 9 वाजेपासून जे बसलो ना, तर जवळपास 1-1.5 वाजला असेल. 1-1.5 वाजला तेव्हा डॉक्टर भेटले आणि मानसीला बोलवलं आतमध्ये, मला पण बोलवलं आतमध्ये. आम्ही दोघी पण गेलो. तिचं वजन वगैरे चेक केलं आणि मग तिची जी हिस्ट्री असते ती हिस्ट्री मला विचारली. मानसीला लहानपणी ना आकडी यायची, म्हणजे ताप यायचा, खूप ताप यायचा मानसीला. जेव्हा लहान होते त्यावेळेस पहिल्या वर्गापर्यंत जाम ताप आलेला आहे आणि बरेच वेळा तिला आकडी आलेली पहिल्या वर्गापर्यंत बरं का, म्हणजे मानसी 9 वर्षाची होती तेव्हा. त्यानंतर मानसीला काय आलं नाही. सर्दी आणि खोकला, कारण मानसीला सर्दी खोकला चालूच आहे. औषध वगैरे दिलं, ते औषध वगैरे पिऊनसुद्धा काय तिला फरक पडला नाही आहे. तर काल पण खूप खोकत होती मानसी. मग डॉक्टरांनी ते खोकणं वगैरे पाहिलं, ऐकलं आणि नंतर बोलले का कधीपासून आहे? तुम्ही बोलली 2-3 दिवसापासून आहे. डॉक्टर बोलले औषधी वगैरे, तुम्ही बोलले औषधी वगैरे दिल्या, औषधी संपून गेल्या पण खोकला काही बसला नाही आहे. तर मग डॉक्टर बोलले ठीक आहे, तुम्ही बसा बाहेर. मग बसलो. परत दुसरे डॉक्टर आले, म्हणजे भूलचे डॉक्टर, जे भूलचं औषध देतात ना ते आले. त्यांनी परत मला हिस्ट्री विचारली. परत मी त्यांना हिस्ट्री सांगितली. खोकल्याबद्दल त्यांनी काय डिस्कस केलं, म्हणजे 2 डॉक्टरांनी एका डॉक्टरला सांगितलं आणि त्यांनी सगळ्यांनी चर्चा केली, कारण मानसी खूप छोटी आहे अजून. मानसीला म्हणजे मला सगळ्या काही डिटेल विचारला, मानसीला पिरियड वगैरे येतात का, आजार वगैरे आहेत का, औषधे वगैरे आहेत चालू आहेत का, ऑपरेशन वगैरे झालं आहेत का छोटं मोठं कुठलं, आणि तिच्या वेळेस डिलिव्हरी कशी झाली आहे, नॉर्मल झाली का सिझेरियन झाली, मानसी किती नंबरचं बाळ आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी. तर त्यानंतर मग त्यांनी काही असं डिस्कस केलं असेल, ते काय मला समजलं नाही आणि मी बाहेर पण होते. तर हे भुलचे डॉक्टर, ते दुसरे डॉक्टर, परत एक डॉक्टर येऊन चर्चा केली आणि मग परत मला त्यांनी एक फॉर्म वगैरे त्यांनी भरला आणि मग दुसऱ्या डॉक्टरांकडे पाठवलं. मग तिथे त्यांनी सांगितलं का तिला आता जस्ट सर्दी आणि खोकला आहे, तर ते रिस्क आहे, आम्ही असं रिस्क घेऊ शकत नाही आहे. तर तिचं सर्दी खोकला हे बरं होईल त्यावेळेस तुम्ही तिला घेऊन यावा. तर पुढची तारीख दिली त्यांनी, तर तोपर्यंत ती ठीक होईल. आता तिची एक्झाम पण आहे स्कॉलरशिपच्या, तर तिला परतची तारीख दिली मार्च महिन्याची. मार्च महिन्यामध्ये तिला घेऊन जावा. तर तोपर्यंत खोकल्याची आणि सर्दीची औषध, कानासाठी ड्रॉप पण दिला टाकायला आणि सर्दीचं औषध आणि खोकल्याचं औषध ह्या सगळ्या काही दिल्या. तर अशा प्रकारे कालचं आमचं मानसीचं ऑपरेशन जे होतं तर ते पुढे ढकलण्यात आलं की मानसीची तब्येत ठीक नसल्यामुळे, मानसी फिट नसल्यामुळे, ती स्वतः फिट नसल्यामुळे तिचं तारीख पुढे ढकललं गेलं. असं ते काल झालं क्लिअर. तर अशा प्रकारे आम्ही सकाळी 7 वाजेपासून हॉस्पिटलमध्ये थांबलेलो, म्हणजे सकाळी 7 वाजेपासून हॉस्पिटलमध्ये थांबलेलो, तर 3 वाजेपर्यंत हॉस्पिटलमध्ये थांबलो. नंतर 3 वाजता 2:30-3ला डॉक्टरांनी क्लिअर केलं, मग आम्ही तिथून घरी निघालो. तर असं झालं. पुढे काय काय होतं काय काय नाही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.